आणि अशा गुन्हेगारांना अशीच शिक्षा झाली पाहिजे.
या पोलिसांचा मी खूप खूप आभार मानतो.
माझं प्रतिक्रिया असं आहे की जे घडलं ते एका हिशोबाने चांगलं घडलं. जे बलात्काराचे आरोप आहे आरोपी आहेत त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत असंच व्हायला पाहिजे.
असे कृत्य करतात अशा लोकांना खरोखर फाशी किंवा एन्काउंटर करणं हे खूप अतिशय एकदम चांगली गोष्ट आहे. हे अतिशय योग्य आहे आणि उत्तम उदाहरण आहे.
ते की जे पोलीसवाल्यांनी जे केलं, जेवढं कौतुक केलं तेवढं मला चांगलं वाटेल.
चांगल्या प्रकारे करेक्ट कार्यक्रम केला.
ज्यांनी आज हे एन्काउंटर केले त्यांना आमचे खूप खूप धन्यवाद.
नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे. जनतेला न्याय मिळाला आहे.
एवढंच कार्य सांगतो मी पोलिसांना की बा तुमचं काम एकदम एक एक नंबर आहे, तुम्ही हेच करा.
ते की आता गुन्हे थोडी कमी होतील.
मुंबई पोलीस यांनी जो या कामाला जो न्याय दिला हा न्याय आमच्यासाठी खूप चांगला न्याय असा आहे असं वाटत आहे. आणि या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात या घटनेचा निषेध झाला होता आणि याचा एवढा मोठा प्रसार झाला होता. रेल्वे कर्मचारी असो, संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे ऑफिस असो, हे सगळं बंद करण्यात आले होते. पण या निषेधाला काळ्या रिबीन मानून न्याय विरोध केला होता. त्या समाजांनी सर्व समाजाचे लोक या रस्त्यावर उतरले होते. पण आज रोजी मुंबई पोलीस यांनी जो न्याय दिला या न्यायाला आम्ही सहमत आहे आणि अशा गुन्हेगारांना अशीच शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर अशा घटना घडतील नाही असा आम्हाला विश्वास पैदा करण्याचा मुंबई पोलीस यांनी विश्वास दिलेला आहे. आता आम्हाला मुंबई पोलिसांचा अभिमान वाटत आहे असा की जेणेकरून डबल अशा कोणत्या घटना घडल्या नाही पाहिजे. यासाठी आम्ही महाराष्ट्र पोलीस यांचे आम्ही खूप जास्त आभार मानतो.
आज रोजी जे या महाराष्ट्रामध्ये जे घटना घडली, दुःखद घटना घडली, अशा घटनामध्ये जे आज पोलीसवाल्यांनी एन्काउंटर केला ते माझ्या विचारांत तर चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये कसा पुरा देश म्हणजे पुरा महाराष्ट्र हलवून गेला होता. याचं दुःख वाटत होतं की आता याच्या पुढे काय करणार आहे या मुलीवर. आणि आज आजपर्यंतच या मुली सेफ नाही आहेत या मा महाराष्ट्रामध्ये म्हणा की या देशात म्हणा. या पोलिसांचं मी खूप खूप आभार मानतो की यांनी जे केलं ते चांगल्यासा चांगल्यासाठी केलं आणि याच्यानंतर अशा घटना घडू नये.
माझं प्रतिक्रिया असं आहे की जे घडलं ते एका हिशोबाने चांगलं घडलं. जे बलात्काराचे आरोप आहे आरोपी आहेत, जे बलात्कार करतात, डोकं काढून वर घुमतात, त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत असंच व्हायला पाहिजे. पोलीसवाल्यांनी त्यांच्या बचावात केलं, पण माझ्या हिशोबाने एकदम योग्य केलं. कारण त्या प्रकरणात खूप गंभीर विषय झाला होता. बस बस रोको, रेल्वे रोको, बऱ्याचशा लोकांना त्रास पण झाला होता आणि एका चिमुकलीवर अत्याचार झाला, त्याच्यामुळे हे खूपच वाईट झालं होतं. आणि मला तरी असं वाटतं की पोलीसवाल्यांनी जे केलं ते योग्य केलं. याच्यानंतर आता पुन्हा देशभरात म्हणा का आपल्या राज्यात म्हणा परत कुणी असा गुन्हा करायचे प्रयत्न करणार नाही, कारण त्यांना हे पूर्णपणे शिक्षा भेटली की बा बलात्कार केल्याने काही पण होऊ शकते, गोळीबार होऊ शकते किंवा फाशी भेटू शकते.
म्हणून मला तरी असं वाटते की आता गुन्हे थोडी कमी होतील. आणि मला असं वाटते की जे पोलीसवाल्यांनी जे केलं त्याच्यामध्ये पोलीसवाल्यांचं जेवढं कौतुक केलं किंवा जेवढा त्यांचा सत्कार केला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तेवढं मला चांगलं वाटेल आणि लोकांनी असं करायलाही पण पाहिजे.
खरं म्हणजे मला असं वाटते आज जे हे जे घटना जे घडल्या, आज बालवयातनी जे अत्याचार घडत आहेत हे अत्याचार खरोखरच एक निंदनीय आहे आणि अशा घटना खरोखरच घडू नये असं सगळ्यांनाच वाटते. पण जे कोणी असे लोक जे असे कृत्य करतात अशा लोकांना खरोखर फाशी किंवा एन्काऊंटर करणं हे खूप अतिशय एकदम चांगली गोष्ट आहे असं मला तरी वाटते. कारण ज्या पद्धतीनं आजकाल कोणाचंही समजा कोण कोणतेही एक लहान मुलावर म्हणा, ते शाळेमध्ये बिचारा कोणा जात असतात मुलं, त्यांना माहिती नसते, त्यांना काही अज्ञान, त्याच्याबद्दल ते अज्ञान असतात ते लोकं. आणि हे जे एवढे जे नराधम लोकं असतात, वासनाधम लोकं असतात, हे लोकं या छोट्या बालकावर जे बालिकेवर जे अन्याय अत्याचार करतात, लैंगिक शोषण करतात, अशांना डबल असं असं करू नये यासाठी त्यांना असं जे एन्काऊंटर करणं किंवा फाशीची सजा देणं हे अतिशय योग्य आहे आणि उत्तम उदाहरण आहे ह्या आजच्या घटनेचं. आणि अक्षय शिंदेला जे फाशीचं जे याचे त्याचा जे जे एन्काऊंटर केला हे खरोखरच माझ्या वतीनं मी खरंच चांगलं धन्यता मानतो पोलीस लोकांना की त्यांनी त्याचा एकदम खास चांगल्या प्रकारे करेक्ट कार्यक्रम केला असं मला वाटते.
बदलापूरमध्ये मागच्या वेळीस जे घटना घडली होती आणि ती जी घटना होती ती खूप दुर्दैव घटना होती असं आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या ती घटनेने सर्व लोक हलले होते. पण आज जी घटना घडली आहे ते जे कृत्य करणारे लोक होते त्यांचं आज एन्काऊंटर केलं गेलं आहे, ती खूप चांगली घटना आहे आणि पुढे असं होऊ नये हेच आपली इच्छा. आणि ज्यांनी आज हे एन्काऊंटर केले त्यांना आमचे खूप खूप धन्यवाद. आज जे हे घडलं आहे हे लोकांची मागणीच होती की अशी कृत्य कधी घडली नाही पाहिजे आणि जे गुन्हेगार आहे त्यांना पण एक वेळा असं पाहिजेच होतं. म्हणून जे आज कळलं ते खूप चांगलं घडलं आहे आणि जे गुन्हेगार आहे त्यांना खूप चांगलं शिक्षण भेटलं यापासून. पोलिसांनी जे आज केलं आहे ते खूप अभिमान असं आहे. आम्ही त्यांचा अभिमान मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
गेली काही दिवसापूर्वी शाळेमध्ये जाणाऱ्या ज्या चिमुकल्या मुली आहेत त्या मुलीवर नराधमाने अत्याचार केले आणि याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आंदोलने झाली. त्यानंतर रोष व्यक्त करण्यात आला. अशा घटना वारंवार घडू नये आणि त्या दिवसापासून जो आरोपी होता, मला वाटते आरोपी लापता होता, आरोपी सापडत नव्हता आणि आज त्या आरोपीचा मला वाटते तो पळत असताना, धावत असताना किंवा तो पोलिसांना चकमा देऊन जात असताना गोळीबार झाला आणि त्या गोळीबारामध्ये त्याचा मृत्यू झाला. खरोखर ही जी घटना आहे, ज्या दिवशी चिमुकलीवर अत्याचार झाला संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आणि आजची जी घटना आहे, मला वाटते लोकांना राहत मिळाली की बुवा जे काही आपल्या देशामध्ये राज्यामध्ये ज्या घटना घडत आहेत, लहान मुलींवर अत्याचार होत आहे, कुठंतरी त्याला पायबंद मिळाला पाहिजे. आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे मुले मुलींचे मुलांचे जे लहान बालकांचे आईवडील आहेत त्यांनासुद्धा एक राहत मिळालेली आहे. मला वाटते ही घटना जरी असं वाटत असेल आपल्याला एन्काऊंटर झाला तर, पण लोकांच्या ज्या भावना आहेत, जनतेच्या प्रतिक्रिया येत आहेत की बा नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळे मला वाटते की जे जनतेचा जो जनतेला न्याय मिळाला आहे असं सर्व महाराष्ट्रभर लोकांना वाटत आहे. मला असं वाटते की होऊ शकते की बुवा जो आरोपी असे कृत्य करून पळून जातात आणि चकमा देतात, ही जर घटना झाली तर मला वाटते योग्यच घटना आहे ती.
मी हेच सांगणार आहे पूर्ण आपल्या ऑल इंडियामध्ये, आपण राहतो महाराष्ट्रामध्ये, मला हेच एवढं सांगायचं आहे फक्त, जे पोलिसांनी कार्य केलं ते कार्य योग्य योग्य आहे. कारण कामुळे आपल्या जे भाई बहिणी आहेत आणखी आणखी एरियातल्या लेडीज वगैरे आहेत सगळ्या, ते गोष्टी अशा आहेत की हे गोष्ट झालीच पाहिजेत. विशेष म्हणजे कसं काय आज बदलापूरमध्ये झालं, उद्या इकडं मारा कुठं पण होणार आहे. हे घटना जो योग्य केली पोलिसांनी ते योग्य आहे. त्यांना एवढंच कार्य सांगतो मी पोलिसांना की बा तुमचं काम एकदम एक एक नंबर आहे, तुम्ही हेच करा, हे करत राहा. यांना कसं अदर ठिकाणी हे घटना होणार नाही आहे. माझं हेच म्हणणं आहे दादा तुम्हाला. जे घटना बदलापूरमध्ये झाली का नाही, आता त्यांना सबक भेटला पोलिसांकडून, विचार झालं, सगळं झालं पोलिसाकडून. फक्त एवढंच म्हणणं आहे की माझ्या याच्यापुढे जे घटना होतील याच्यानंतर ते विचार करतील आरोपी की अशी घटना व्हायला नाही पाहिजेत. पाच वेळ, सात वेळ, आठ वेळ जे आहे ते अशी घटना झालीच नाही पाहिजेत महाराष्ट्रात आपल्या. आरोपी परत पुन्हा असं काही करणार नाही आहे, चाप भेटेल चाप त्यांना, असं मला वाटते. जे कार्य केलं पोलिसांनी ते खूप चांगलं आहे, कौतुकसारखं आहे.